तुमचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये आलेलो आहे आणि जो प्रभाग अतिशय सुंदर आहे आणि या प्रभागामध्ये व्यापारी वर्गांचा मोठा यामध्ये समावेश होतो आणि या माध्यमामधून ही जी लढाई होणार आहे नगरपालिकेच्या निवडणुकीची, ती अतिशय चुरशीची होणार आहे. आणि त्याच्यामध्ये आज ज्या प्रचारात सगळ्यात अग्रेसर म्हणजे सगळ्यात पुढं आहेत असे उमेदवार यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी केतन दिलीप बोरा, प्रभाग क्रमांक 8 ब मधनं माझी उमेदवारी नितीनदादा पाचरणे, राहुलदादा पाचरणे व सर्व BJPचे पदाधिकाऱ्यांनी मला उमेदवारीची जी चान्स दिला आहे त्याबद्दल धन्यवाद.
केतनभाई, या प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी वर्ग आहे आणि त्यांच्या काय समस्या आहेत की जेणेकरून तुम्हाला प्राधान्याने येणाऱ्या काळामध्ये जनतेने जर आशीर्वाद दिला तर कशा पद्धतीचं नियोजन असणार?
पार्किंगची व्यवस्था फार महत्त्वाची आहे. सम विषम अशी पार्किंग झाली पाहिजे. अजून जे कामगार आहेत त्यांच्या पण म्हणजे शौचालय वगैरे त्यांच्यासाठी हे करेल. महिला मंडळांसाठी सुद्धा शौचालयाची गरज आहे इथं. त्या पद्धतीचं माझं काम आम्ही म्हणजे सांगू त्यांना की बुवा त्या पद्धतीचं काम करा.
पहिल्यांदाच तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे, काय भावना आहे?
काय आता भावना तर म्हणजे संधी भेटली आहे त्याचं सोनं करायचं. जो विश्वास पक्षाने आमच्यावर ठेवलाय त्याला आपण एकदम चांगल्या पद्धतीने हे हाताळू, व्यवस्थित जी समस्या आहे त्याचे आपण निवारण करू.
येणाऱ्या काळामध्ये एवढ्या मोठ्या पक्षाने तुमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि जर भविष्यात तुम्हाला जर ही संधी मिळाली तर तुम्ही म्हटलं सोनं करूया, पण नेमकं या प्रभागामध्ये लोकांचं तुमचं स्वागत करण्याची पद्धत, तुमचा उत्साह सांगतोय की नेमकं काय तुम्हाला आश्वासन काय दिलं?
आता कसं आहे, माझी पहिली वेळ आहे निवडणूक लढायची किंवा पक्षाने नितीन दादानी, राहुल दादानी जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे, मी म्हणजे कधी राजकारणात नव्हतो पण मला संधी जी दिली आहे मी लोक हो सोनं करेल नक्कीच. सोनं या पद्धतीने करेल की जी समस्या आहे लोकांची, मी 20-25 वर्ष मी पाहतोय, मी ह्या गल्लीत आहे, कंटिन्यू आम्ही बसतोय, आमची सगळी मित्रमंडळी आहे, त्यांची जी समस्या आहे बाजारपेठेत काय आहे, पार्किंगची एक फार मोठी समस्या आहे, त्यासाठी आपण प्राधान्य देऊ ते सोडवण्याची.
जांभळे प्रभाग क्रमांक 8 मध्ये नगरसेविका या उमेदवार पदासाठी उभे आहे. माझ्याशी पाठिंबा पाचरणे दादांनी विश्वास ठेवून मला ह्या पदासाठी उभं केलं, हे खूप मोठं सहकार्य आहे त्यांचं. आणि सुरुवातीला सांगायचं म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांनी जे स्वप्न बघितले, स्वच्छ, सुंदर आणि सुशिक्षित भारत, देवेंद्र साहेबांनी जे स्वप्न पाहिले, आम्ही त्याच्यामध्ये एक छोटासा खारीचा वाटा आहे की पहिली संधी आहे आमची की आम्हाला दिले, त्या संधीचा आम्ही पुरेपूर उपयोग करू.
या प्रभागामध्ये म्हणून महिलांचे असतात, त्यांच्यासाठी काय अजेंडा येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला जनतेने निवडून दिलं तर?
अजेंडा म्हणायचं म्हटलं की वैयक्तिक मी अनुभवलेला प्रसंग दरम्यान त्या दिवशी आम्ही प्रचाराला गेलो, संध्याकाळच्या लाईट डाम सुद्धा लाईटही नव्हती. तिथल्या एका महिलाने माझा हात धरून घेतला. इथं आले मागच्या वेळचे कोणी होते ते लाईट खड्डा कोणला पण खांब नाही, लाईट नाही, तर लाईटची सोय एक म्हणून खूप वाईट वाटलं. आपण अंधारात राहू शकत नाही, पण ते लोक डेली त्याला फेस करतात. मग मला असं वाटतं की छोट्या छोट्या समस्या सुरू पाहिजे आणि मग पुढं काय जे असेल ते आम्ही वर्ग एवढा प्रयत्न करायचा तेवढा मी
महिलांचा पेशी
चांगला आहे, खूप चांगला मिळतोय. मी सुद्धा पहिल्यांदाच उभी आहे, तर मला सुद्धा चांगला प्रतिसाद.
आज पण अनेक महिला आहेत मिळत आहेत.
हो. म्हणजे मला काही शिरूरला की जांभळे पण हे चांगला प्रसिद्ध होते म्हणण्यापेक्षा बीज पक्ष चांगला प्रतिनिधी होतोय आणि माती माझ्या संपूर्ण पक्ष अजून भरभराटी व्हावी, नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न हे अजून चांगल्या पद्धतीनं पार पडावं.
भारतीय जनता पार्टीने ज्यांना उमेदवारी दिलेले असे उमेदवार केतन बोरा आणि पूजा तुषार जांभळे या उमेदवारांसंग चर्चा जो प्रयत्न केला आणि त्यांनी अतिशय आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे की जनतेची सेवाच हाच आम्ही उद्दिष्ट आहे आणि पार्किंग जी दिवसेंदिवस उद्भवते त्याच्यावर जास्त फोकस करण्याचा मानस केतन बोरा यांनी या बोलून दाखवलेले आहे. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.